नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर.
महिला बचत गट व शेतकऱ्यांना आर्थिक प्रबळ करून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या विविध योजना बँकेअंतर्गत मोठ्या प्रमाणात राबवल्या जातात. मात्र या योजनेची शेतकरी, महिला बचत गट, व्यापारी आणि इतर जनसामान्यांना या योजनेची माहिती परिपूर्ण नसते. यासाठी या योजनेची परिपूर्ण माहिती करून देण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून 5 जून ते 15 जूनपर्यंत विविध योजनेची माहिती पुरवण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेने साथ विश्वासाची वाट विकासाची या ब्रीदवाक्याखाली एक टीम विश्वासाची आणि दुसरी टीम विकासाची अशा दोन टीमा तयार करून महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेच्या माध्यमातून मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड एक टीम इकडे पाठवण्यात आली, तर दुसरी टीम संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर या मार्गे मार्गक्रमण करून नांदेड येथे पोहोचली असता महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचा समारोप आज नांदेड येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला आहे. नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अध्यक्ष मिलिंद घारड हे अध्यक्षस्थानी होते, तर बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. 5 जून रोजी छत्रपती संभाजीनगर येथून या यात्रेला सुरुवात झाली होती. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यातून यात्रा काढण्यात आली. दरम्यान बँकेच्या आणि शासनाच्या योजनांची माहिती अनेकांना नसते, ही माहिती घ्यावी या उद्देशाने या यात्रा मराठवाड्यातून काढण्यात आली. बँकेमार्फत शेतकरी, महिला बचत गट, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक, गृह असे कर्ज वाटप केले जाते. या समारोप कार्यक्रमाला बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत बोलताना म्हणाले की, महाराष्ट्र ग्रामीण बँक ही शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीसाठी ही बँक महत्त्वाची ठरली असून आता ही बँक शेतकऱ्याची बँक म्हणून ओळखली जात आहे, असे ते यावेळी बोलत होते. पाहूया काय म्हणाले ते.
आज महाराष्ट्र ग्रामीण बँकेने जे पूर्ण मराठवाडा विभागामध्ये महाग्रामीण नवचेतना यात्रा ही काढली होती, त्याचे दोन चरण होते. एक छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव मार्गे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आला आणि दुसरी एक टीम आहे ती जालना, हिंगोली, परभणी मार्गे आली. या दोन्ही टीम्स आज या ठिकाणी पोहोचल्यात आणि त्यानंतर इथे एक भव्य समारोपाचा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांना विशेषतः जे आवश्यक असतात माहिती त्या सगळ्या देण्यात आल्या. वेगवेगळ्या सामाजिक योजना ज्या आहेत त्यांची जाणीव जागृती करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जी डिजिटल फायनान्सविषयी माहिती पाहिजे. आज सगळेजण ऑनलाईन मोबाईलमध्ये बँकिंगचे ॲप्स वगैरे वापरतात, मात्र ऑनलाईन कुठे फसवणूक होऊ नये यासाठी बँकेने खूप मोठ्या प्रमाणावरती जनजागृती केलेली आहे. त्याचासुद्धा आज एक इथं प्रात्यक्षिक आपल्याला बघायला मिळालं. एकंदरीत जे आपल्या ग्रामीण अर्थकारणामध्ये रिजनल रुरल बँक आणि त्यात विशेषतः आपल्या मराठवाड्यात, महाराष्ट्रात महाराष्ट्र ग्रामीण बँक यांची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि ती अधोरेखित करण्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आयोजित होता. अनेक लाभार्थीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सगळ्यांना निश्चितपणे या कार्यक्रमाचा खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे.
मी Dattatray Kaveri, general manager, Maharashtra Gramin bank. 5 तारखेला जागतिक पर्यावरण दिनानिमित्त म्हणजे औचित्य साधून आम्ही हे या ग्रामीण यात्रेचं महाचेतना संवाद यात्रेचं उद्घाटन केलं. ही संवाद यात्रा 5 ते 15 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत, आज याचा समारोप आपण नांदेडमध्ये करतो आहे. माझ्या दोन टीम म्हणजे जे काय आमचं ब्रीदवाक्य आहे, साथ विश्वासाची वाट विकासाची, या ब्रीदवाक्याला अनुसरून आम्ही दोन टीम तयार केल्या होत्या दोन मार्गांवरनं जाण्यासाठी. त्यातलं एक टीमचं नाव होतं टीम विश्वास आणि दुसरी होती टीम विकास. एक टीम आमची संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड अशी मार्गक्रमण करत आली आणि दुसरी टीम संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड हे अशाप्रमाणे आलेली आहे. मुख्यचा उद्देश असाच होता की आमचे जे काही ग्राहक वर्ग आहेत, सगळ्यात जास्त माझा ग्राहक वर्ग हा शेतकरी वर्ग आहे, तर शेतकरी वर्गांपर्यंत पोहोचवण्यासाठी बऱ्याचशा योजना अशा असतात की ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायला म्हणजे त्यांना माहिती व्हावी लागते आणि हा मुख्य उद्देश ठेवून आम्ही यात्रा हे केली. प्रामुख्यानं आमचं जे काही पीक कर्जाचं पोर्टफोलिओ आहे की जो आमचं सगळ्यात जास्त आहे, तर ते पीक कर्जाचं नूतनीकरणाचे फायदे आणि नूतनीकरण वेळेत न केलेल्याचं तर जे काही तोटे होणार आहेत ते माझ्या सगळ्या ग्राहक वर्गांना सांगता यावेत, त्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगता यावेत, याच्यासाठी याचं प्रयोजन केलं होतं. आणि दोन टीम लीडर माझे होते, ते दोन टीम लीडर त्यांच्याबरोबर 6-6 लोकांची इतर टीम होती आणि असं मार्गक्रमण करत 50 ठिकाणी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम केले या दोन्ही टीमनी मिळून आणि आज समारोपाचा कार्यक्रम आपण नांदेडमध्ये नक्षत्र हॉलमध्ये करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी बाळासाहेब घोगरे. जसं की आता सरांनी सांगितलं, आम्ही दोन टीम केल्या होत्या. तर माझ्याकडे जी टीम होती त्या टीमचं नाव होतं विकास. विकास टीमचा हेड आणि माझ्याबरोबर 6 लोकांची कोर टीम होती. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून हे का उपक्रम बँकेने हाती घेतलेला होता. जागतिक पर्यावरण दिनाचं पर्यावरणाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून जवळपास ह्या 10 दिवसाच्या प्रवासामध्ये आम्ही जवळपास 2000 भारतीय प्रजाती झाडांचं वितरण आणि रोपण पण केलेलं आहे.
तसंच शेतकरी मित्रांसाठी ज्या वेगळ्या वेगळ्या स्कीम आहेत, पण त्याचा त्याला हे नसतो, अनुभव नसतो, त्याचं वेळेत परतफेड केल्यानंतर काय व्याजाचा कसा परतावा मिळतो किंवा इतर शासनाचे लाभ कसे होतात, ह्याच्याविषयी आम्ही उद्बोधन केलं. त्याचबरोबर आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून ज्या इन्शुरन्सच्या स्कीम असतात वेगळ्या वेगळ्या गव्हर्नमेंटच्या, ह्या इन्शुरन्स स्कीमचं पण आम्ही महत्त्व पटवून देण्यात अतिशय यशस्वी ठरलो. आणि त्याचबरोबर आज सगळा सायबर युग आहे, ह्या सायबर युगामध्ये ऑनलाईन फ्रॉड्स होतात, त्यामुळे बँकिंगचे व्यवहार करताना काय काळजी घेतली पाहिजे, आपण काय सुरक्षा घेतली पाहिजे, हे सर्व आम्ही नुसतंच तोंडी न सांगता मी आणि माझ्या टीमनं उत्कृष्ट छोट्या छोट्या नाटकांद्वारे ग्रामीण जनतेला त्याचा लाभ होईल अशा पद्धतीनं सांगितलं. आणि ती आम्हाला त्याचा एक अभिमान आहे की ह्या नाटकांद्वारे आम्ही त्या ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या, त्यातून आम्ही कुठंतरी ही रॅली किंवा ही यात्रा, संवाद यात्रा आम्ही यशस्वी करण्यात योग्य त्या दिशेनं मार्गक्रमण केलेलं आहे. आणि बँकेचा ग्राहक वर्ग निश्चितच त्याच्यातून बोध घेईल आणि ह्या बँकेचं आणि त्या ग्राहकांचं रिलेशन इथून पुढे बळकट होईल एवढी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
महाराष्ट्र ग्रामीण बँक नवीन चैतन्य यात्रा जी काढली, संवाद यात्रा, ह्या प्रामुख्याने ह्याच्यामध्ये आम्हाला आमचे महाराष्ट्राचे मराठवाड्याचे जे काही खातेदार आहेत, हे खातेदारांना आम्हाला आमचा जे काही बँकेची नाळ जुडलेली आहे ह्या लोकांशी, जे गत 40 वर्षापासून या आमचा एक नाळ अशी जुडलेली आहे की आमचं एक आपुलकीचं नातं राहिलेलं आहे. ग्राहक आणि बँक असं न राहता एक आपुलकीचं नातं आहे. ह्या नात्याला जपण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेऊन त्यांना जे काही मदत करता येईल ह्या एक आमचा एक प्रामाणिक हेतू ह्या घेऊन आम्ही हा यात्रा काढलेली होती. आमच्या विश्वास टीमने जास्तीत जास्त ग्रामीण भागात पोहोचून त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जे काय नुकसान होतं पीक कर्ज नूतनीकरण न केल्यामुळं किंवा केलेले फायदे काय होतात, की इतर मग सामाजिक सुरक्षा योजना आहेत त्याचे लाभ आपण कसे घ्यावे, प्लस इतर अटल पेन्शन योजना आहे आणि सायबर सिक्युरिटीच्या बाबतीत असे सर्व गोष्टींवर त्यांच्यावर प्रबोधनपर आम्ही नाटकही केले आणि त्यांच्याशी संवादही साधला, त्यांची अडीअडचणी जाणून घेऊन तिथल्या तिथं आम्ही निराकरण करायचा प्रयत्न आम्ही त्यावेळेस केला, ह्या यात्रेदरम्यान केलेला आहे. या यात्रेदरम्यान आम्हाला असा अनुभव आलेला आहे की लोक आमच्यामध्ये मिसळून आमच्याशी संवाद साधून त्यांचे प्रश्नाची उलगडा करण्यासाठी त्यांनी फार हे केलेलं आहे. आम्हाला वाटतं की या आमच्या विश्वास टीममार्फत आम्ही ह्याच्यामध्ये एक यशस्वी झालो असं मला वाटतं.
या समारोप कार्यक्रमाला बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.